केंद्रामध्ये अशा भराभरा यायला लागल्या की असं वाटतंय की इथं काही महिलांचा काही पाऊसच पडत आहे. पैशाच्या पावसाप्रमाणे ह्या महिला पडत होत्या. आमचे जे बंधू आहेत त्यांनी पाठीमागे राहून खूप सहकार्य करते. तेव्हा एक महिला सुद्धा ही बाहेर निघत नव्हती, कारण मी घरोघरी जाऊन सर्वांना सांगत होते, बाबा जे स्टेजवर आहे ते मी आहे असं मला वाटतंय. तुम्ही काही म्हणा, काही बोलू शकता, पण मला खूप आनंद होत आहे. आमची सुजा कामाला लावणं रोजगार हा गरजेचा आहे. पापड योजना असो, कोणती योजना असो, एका ठिकाणी आपण करून समजा तिच्यासाठी महिला सक्षम करून ती बाहेर न जाता अर्धापूरमध्ये फिरली पाहिजे एका ठिकाणी आणि कामाला त्यांना हातभार चालना रोजगार मिळाला पाहिजे ताई, असं मला वाटतंय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
तिचे वाकडे तिकडे पाय, कोल्हापूरची हरीण, तिचे वाकडे तिकडे पाय, अशोकराव दिसत नाही, मुंबईला राहिले का?
इंग्रजाला स्वतंत्र देश केला. अरे फुकट नाही स्वतंत्र, स्वतंत्र देश केला. हुकुमशाही इंग्रजाची असती या भारतावर, गांधी फुले आंबेडकर जन्माले नसते तर. अरे हुकुमशाही इंग्रजाची असती या भारतावर, आठवा त्या क्षणाला स्वतंत्र देश केला. पळून इंग्रजाला स्वतंत्र देश केला. भगतसिंग राजगुरू गेले ते फासावर, भगतसिंग राजगुरू गेले ते फासावर. आणि फुकट नाही स्वतंत्र, दिली प्राणाची आहुती. आठवा त्या क्षणाला स्वतंत्र देश केला. आठवा त्या क्षणाला स्वतंत्र देश केला. आणि फुकट नाही स्वतंत्र, दिली प्राणाची आहुती. सुरेशाने लिहिलं गीताला स्वतंत्र देश केला. सुरेशानं लिहिलं गीताला स्वतंत्र देश केला. जय हिंद.